नमस्कार, आपण बघत आहात icon Maharashtra news channel. Chhatrapati संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांनी आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे अशा शब्दात बाबासाहेबांचे योगदान अधोरेखित केले. कार्यक्रमात धम्मवंदना, निळा ध्वज उभारणी आणि मिठाई वाटप करण्यात आले. भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नवीन जन्म दिला. हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मामध्ये आपल्याला आणलं. अनेक रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी गुलामीचे बंधन बाबासाहेबांनी तोडले आणि म्हणूनच आपण आज मोजतो आकाश आम्ही भीमा तुझ्यामुळे, घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळे, गातो तो आवाज हा बाबासाहेबांची देण आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना जेवढं वंदन करावं, त्यांचं आठवण जेवढी करावी, त्यांना मानवंदना जेवढी द्यावी तेवढी कमी आहे. आणि म्हणून आज या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती संभाजीनगर येथे अतिशय मोठ्या हर्ष उल्हासामध्ये भारतीय दलित पॅंथरचे नेते लक्ष्मणदादा भुतकर, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, दशरथजी कांबळे, त्याचबरोबर शेळके मामा, त्याचबरोबर हे सुरळकरजी आणि सर्व कार्यकर्ते इथे आवर्जून उपस्थित राहिले. आणि बाबासाहेबांना वंदन करणं ही आपली गरज आहे, कारण बाबासाहेबांनीच आपल्याला ओळख दिलेली आहे. माणूस म्हणून जगण्याचा समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे फक्त बाबासाहेबांनीच आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे ऋण हे आपण कसेही करून फेडू शकत नाही. आणि त्यासाठी बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि त्या सर्वांचं सर्वांना मी आजच्या या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन करतो. जय भीम, जय भीम. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला नवीन जन्म दिला. हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मामध्ये आपल्याला आणलं. अनेक रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी गुलामीचे बंधन बाबासाहेबांनी तोडले आणि म्हणूनच आपण आज मोजतो आकाश आम्ही भीमा तुझ्यामुळे, घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळे, गातो तो आवाज हा बाबासाहेबांची देण आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना जेवढं वंदन करावं, त्यांचं आठवण जेवढी करावी, त्यांना मानवंदना जेवढी द्यावी तेवढी कमी आहे. आणि म्हणून आज या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती संभाजीनगर येथे अतिशय मोठ्या हर्ष उल्हासामध्ये भारतीय दलित पॅंथरचे नेते लक्ष्मणदादा भुतकर, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, दशरथजी कांबळे, त्याचबरोबर शेळके मामा, त्याचबरोबर हे सुरळकरजी आणि सर्व कार्यकर्ते इथे आवर्जून उपस्थित राहिले आणि बाबासाहेबांना वंदन करणं ही आपली गरज आहे, कारण बाबासाहेबांनीच आपल्याला ओळख दिलेली आहे. माणूस म्हणून जगण्याचा समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे फक्त बाबासाहेबांनीच आपल्याला दिलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेबांचे ऋण हे आपण कसेही करून फेडू शकत नाही आणि त्यासाठी बाबासाहेबाला वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि त्या सर्वांचं सर्वांना मी आजच्या ह्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन करतो. जय भीम, जय भीम.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध आणि बुद्धाच्या शिष्य जो बोधिसत्व झाला, असे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने आजच्या दिवशी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन आपल्या स्वातंत्र्याचा हा नवीन दिवस तयार करू दिला. खऱ्या अर्थाने.